नमस्कार मित्रांनो, मराठा आंदोलक पुन्हा मुंबईला का आले? शिंदेंना विचारा. राज ठाकरेंच्या वक्तव्यानंतर शिंदेंचा पलटवार. काय म्हणाले आहेत शिंदे हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन सुरू केलं आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण आंदोलन सुरू असून आज 31 ऑगस्ट आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील लाखो मराठे आंदोलक सहभागी झालेले आहेत. दरम्यान हजारोच्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाल्यामुळे मुंबईची वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. या पार्श्वभूमीवर बोलताना मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया देताना एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली होती. मराठा आंदोलक पुन्हा मुंबईला का आले हे एकनाथ शिंदेंना विचारा, सर्व प्रश्नांची उत्तरे ते देतील असं राज ठाकरे यांनी म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्याला आता एकनाथ शिंदे यांनी उत्तर देत राज ठाकरेंनी पूर्ण माहिती घ्यायला हवी होती असं म्हटलं आहे. राज ठाकरे यांच्या विधानाला प्रतिउत्तर देताना एकनाथ शिंदे म्हणाले की राज ठाकरे यांनी पूर्ण माहिती घ्यायला हवी होती. खरं म्हणजे तर आरक्षण कोणामुळे गेलं त्यांना राज ठाकरेंनी प्रश्न विचारायला पाहिजे होता. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने दिलेलं आरक्षण आम्ही उच्च न्यायालयात टिकवलं होतं, मात्र तुम्हाला ते आरक्षण का टिकता आलं नाहीत असा प्रश्न तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारला राज ठाकरेंनी विचारायला हवं होतं असं एकनाथ शिंदे यांनी यावेळेस म्हटलं आहे. आता मी जे काही बोलत आहे ते काही लोकांना माहीत व्हावं की 10% आरक्षण आम्ही दिलं. कुणबी प्रमाणपत्र शिंदे समिती स्थापन करून अनेक पुरावे शोधून त्यामध्ये कुणबी नोंदी शोधल्या, त्याचा लाभ मोठ्या प्रमाणात मराठा समाजाला झाला. खरं म्हणजे तर आरक्षण कोणामुळे गेलं यांनाच राज ठाकरेंना प्रश्न विचारायला पाहिजे होता असं म्हणत एकनाथ शिंदेंनी राज ठाकरे यांच्यावर पलटवार केला. मराठा विरुद्ध ओबीसी या आरक्षणावरील वादाकडे कसं पाहता असं विचारल्यावर राज ठाकरे म्हणाले होते की मी याचं उत्तर देऊ शकणार नाहीत. एकनाथ शिंदे तुमच्या समोर येतील तेव्हा तुम्ही हे त्यांनाच विचारा. आरक्षणाबाबतची माझी भूमिका सर्वांना माहीत आहे, ते सगळं आता जुनं झालं. मात्र सध्याच्या घटनावर केवळ एकनाथ शिंदेच बोलू शकतात. मुंबईतील वाहतूक कोंडी म्हणता तसा लोकांना त्रास होतो वगैरे या गोष्टीवर शिंदे बोलू शकतात, कारण मागच्या वेळेस एकनाथ शिंदे हेच नवी मुंबईला गेले होते ना, त्यांनी नवी मुंबईत जाऊन मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला असं सांगितलं जात होतं. मग मराठा आंदोलक परत का आले? या सर्व गोष्टींची उत्तरे केवळ एकनाथ शिंदेच देऊ शकतात असं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.